नाशिकमध्ये घरात घुसून महिलेची चेन लुटल्याच्या प्रकरणी दोन्ही आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आले. शेअर मार्केटमध्ये तोटा झाल्यानं चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली. गर्लफ्रेंडला पैसे द्यायचे म्हणून चोरी केल्याची कबुली दिली. नाशिकच्या पंचवटीमध्ये भर दिवसा धक्कादायक घटना घडली होती. पाणी पिण्याचा बहाणा करत दोन अज्ञातांनी घरात प्रवेश करून महिलेच्या गळ्यातली सोनसाखळी खेचली आणि पोबारा केला होता. या दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली. शेअर मार्केट आणि ट्रेडिंगमध्ये तोटा झाल्यामुळे हा गुन्हा केल्याची पोलिसांना त्यांनी माहिती दिली. तर दुसऱ्या संशयितानं गर्लफ्रेंडला पैसे द्यायचे होते म्हणून चोरी केल्याचं कबूल केलं. हे दोन्ही संशयित शिक्षित असल्याची माहिती समोर आली.
एक आरोपी इंजिनिअरिंग शिकतो, दुसरा हा SYला आहे, मुंबईला जॉब करतो. एकंदरीत त्यांच्याकडे चौकशी केली असता फॉरेक्स जो प्रकार आहे याच्यामध्ये पैसे हारल्यामुळे त्यांनी सदरचा गुन्हा केलेला आहे. यापूर्वीची क्रिमिनल हिस्ट्री कुठलीही त्यांची दिसून आलेली नाही. त्यातील एका आरोपीने त्याच्या गर्लफ्रेंड जी आहे तिला पैसे द्यायचे होते आणि त्याकरिताही हा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे.
तर अशा पद्धतीनं गर्लफ्रेंडला पैसे द्यायचे होते म्हणून महिलेची चेन लुटल्याचं प्रकरण समोर आले. यातल्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. तर घरात घुसून चेन चोरल्याचं प्रकरण होतं. यातल्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शेअर मार्केटमध्ये तोटा झाला आणि गर्लफ्रेंडला पैसे द्यायचे होते म्हणून चोरी केल्याचं या चोरांनी सांगितलं.
Zee 24 Taas.